मी जात्यावल्या ओव्या म्हणून दाखवते, ऐका. एका दिवस मावळीला, एका दिवस, एका दिवस मावळीला, एका दिवस. झाडा झुडपाच्या झाल्या इटी, झाडा झुडपाच्या, झाडा झुडपाच्या झाल्या इटी, झाडा झुडपाच्या, झाडा झुडपाच्या झाल्या इटी, झाडा झुडपाच्या. हिका चतुर बंधू माझा भाव बहिणीच, हिका चतुर बंधू माझा भाव बहिणीच. भाव बहिणीच गाव गाठी भाव बहिणीच, भाव बहिणीच गाव गाठी भाव बहिणीच, भाव बहिणीच गाव गाठी भाव बहिणीच. एका दिवस मावळीला झाडा झुडपाच्या, झाडा झुडपाच्या आडुशानी, झाडा झुडपाच्या, झाडा झुडपाच्या आडुशानी, झाडा झुडपाच्या, झाडा झुडपाच्या आडुशानी, झाडा झुडपाच्या. एका चतुर बंधू माझा भावा बहिणीच, भाव बहिणीच गाव गाठी भाव बहिणीच. एका चतुर बंधू माझा भाव बहिणीच, एका चतुर बंधू माझा भाव बहिणीच. भाव बहिणीच गाव गाठी भाव बहिणीच, भाव बहिणीच गाव गाठी भाव बहिणीच. दिवस मावळीला दिवसापशिया, एका दिवस मावळीला दिवसापशिया, दिवसापशिया माझं काही दिवसापशिया, दिवसापशिया माझं काही दिवसापशिया. एका चतुर बंधूजीची दिवा लावणी, एका चतुर बंधूजीची दिवा लावणी, दिवा लावणी वाट पायी दिवा लावणी, दिवा लावणी वाट पायी दिवा लावणी, दिवा लावून वाट पायी दिवा लावून.
इका भरिली तिन्ही सांज, तिन्ही सांजया, तिन्ही सांजया फुलं इली तिन्ही सांजया, तिन्ही सांजया फुलं इली तिन्ही सांजया. दारी लक्ष्मी बोलईली दारी लक्ष्मी, दारी लक्ष्मी बोलईली दारी लक्ष्मी, दारी लक्ष्मी बोलईली दारी लक्ष्मी. ही भरिली तिन्ही सांज दिवा लावी ती, दिवा लावी ती तुळशी पाशी दिवा लावी ती, दिवा लावी ती तुळशी पाशी दिवा लावी ती. एका चतुर बंधुजीच नंदी आल्यात, नंदी आल्यात ईशी पाशी नंदी आल्यात, नंदी आल्यात ईशी पाशी नंदी आल्यात, नंदी आल्यात ईशी पाशी नंदी आल्यात. इकात भरिली तिन्ही सांज दिवाला, इका भरी इका लक्ष्मी आई आली भावा भावाला, लक्ष्मी आई आली भावा भावाला, भावा भावाला बराबर भावा भावाला, भावा भावाला बराबर भावा भावाला, भावा भावाला बराबर दिवा लावी ती, भावा भावाला बराबर दिवा लावी ती, दिवा लावी ती जोत्यावरी दिवा लावी ती, दिवा लावी ती जोत्यावर दिवा लावी ती, दिवा लावी ती जोत्यावर दिवा लावी ती. हिका लक्ष्मी आई आली आली पांगळ्या, हिका लक्ष्मी आई आली ना आली पांगळ्या, आली पांगळ्या पायाची ना आली पांगळ्या, आली पांगळ्या पायाची आली पांगळ्या, आली पांगळ्या पायाची ना आली पांगळ्या. हिका ताना करा गोल बला हिका ताना करा गो माझन तुमच्या जलमी, तुमच्या जलमी जायाची न तुमच्या जलमी, तुमच्या जलमी जायाची तुमच्या जलमी, तुमच्या जलमी जायाची न तुमच्या जलमी.
ही कबरीली तिन्ही सांज, ही का लक्ष्मी आई आली माझ्या, ही का लक्ष्मी आई आली माझ्या चौकटी, माझ्या चौकबीटीच्या कोणी माझ्या चौकबी, माझ्या चौकबीटीच्या कोणी माझ्या चौकबी, माझ्या चौकबीटीच्या कोणी न माझ्या चौकटी, माझ्या चौकबीटच्या कोणी न हात जोडिले, हात जोडिले म्या ग दोन्ही हात जोडिले, हात जोडिले म्या ग दोन्ही हात जोडिले, हात जोडिले म्या ग दोन्ही हात जोडिले. ही कबरीली तिन्ही सांज, तिन्ही सांजया, तिन्ही सांजया फुलं म्हणली काय? ही कबरील्या बाजारात न माझ्या पदराची, ही कबरील्या बाजारात न माझ्या पदराची, माझ्या पदराची सारावारी माझ्या पदराची, माझ्या पदराची सारावारी माझ्या पदराची. अंच हिकाच्या तोर बंधू माझा बंधू बसल, बंधू बसल पारावारी बंधू बसल, बंधू बसले पारावारी बंधू बसले, बंधू बसले पारावारी बंधू बसले. एका बरील्या बाजारात दंड भुजा, एका बरील्या बाजारात दंड भुजाया, दंड भुजाया जा कोईना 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 नाव पित्याचं, नाव पित्याचं राखोईना नाव पित्याचं, नाव पित्याचं राखोईना नाव पित्याचं, नाव पित्याचं, नाव पित्याचं राखोईना नाव पित्याचं.
सरील दळाईन सरता अभंग, सरील दळाईन सरता अभंग, का सरील दळाईन सरता अभंग, सरता अभंग मला येतो सरता अभंग, सरता अभंग मला येतो सरता अभंग, सरता अभंग मला येतो सरता अभंग. एका रामाच्या रथावरी कुचा मोराचा, एका रामाच्या रथावरी कुचा मोराचा, कुचा मोराचा डाळ देतो कुचा मोराचा, कुचा मोराचा डाळ देतो कुचा मोराचा, कुचा मोराचा डाळ देतो कुचा मोराचा. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन बी दाबा. कसा वाटला ते सांगा. धन्यवाद.